ठिकाणी केंद्र सरकार हे CAAचा कायदा या ठिकाणी पारित करण्याच्या तयारीत आहे. परंतु या ठिकाणी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आमची भूमिका अशी आहे की यापेक्षाही, कारण हा कायदा म्हणजे काही सर्व काही नाही, हे काहीतरी एक हे निर्माण करण्याचा प्रकार शासन करते, दिशाभूल करण्याचा शासन प्रयत्न करते. कारण आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर या देशामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गंभीर झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या देणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या या ठिकाणी बंद या सरकारच्या काळामध्ये पडलेला आहे. याचबरोबर या ठिकाणी आज आपण वेगवेगळ्या घटक राज्यामध्ये वेगवेगळ्या समाज घटकाकडून या ठिकाणी आरक्षणाची मागणी या ठिकाणी जोर धरीत आहे. महाराष्ट्र सारख्या राज्यामध्ये या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि या आरक्षणाच्या प्रश्नावरून या सरकारला आमचा या ठिकाणी इशारा आहे की आमचा या ठिकाणी योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी जीवाची बाजी लावून लढत आहे. आणि ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये मराठ्यांनी जीवाची बाजी लावली त्या त्यावेळेस मराठ्यांनी दिल्लीसुद्धा हललेली हे या सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. असे अनेक मुद्दे या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि हे मुद्दे जर या ठिकाणी ह्या सरकारने सोडवले नाहीत तर ह्या सरकारला निश्चित 2024 मध्ये पाय उतार केल्याशिवाय हे सर्वसामान्य जनता थांबणार नाही, हेच या ठिकाणी आम्हाला.
काय सांगाल की हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करत आहे की जे पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, त्या देशांना नागरिकत्व मिळणार आहे, मात्र असं त्या कायद्यात सांगितलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला की देशातल्या तरुणांचा रोजगार कमी होईल का?
याविषयी बोलायचं झालं म्हणजे आज या देशामध्ये जे अनेक लोक राहतात त्यांना 100% नागरिकत्व भेटलेलं नाही. अगोदर ह्या सरकारने ते नागरिकत्व त्यांना देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणतात मोठे साहेब, ही अतिशय सत्य परिस्थिती आहे की ह्या सरकारचा, जसं देवेंद्र फडणवीस या ठिकाणी म्हणले होते की भाजपचा DNA OBC आहे, OBC नाही तर देश लेवलला जर आपण विचार केला तर ह्या सरकारचा DNA जर आपण पाहिला तर तो हिंदू मुस्लिम वाद लावून सरकार आणणं अशा प्रकारचा DNA त्यांचा आहे. म्हणून हा निश्चित त्या पद्धतीचा प्रयत्न आहे. कारण 2024 इलेक्शन उद्या डोळ्यासमोर ठेवून हे सरकार कुठंतरी अपयशी ठरलेलं आहे. ह्या समस्या शेतकऱ्यांच्या असत्यान, नोकरदारांच्या असत्यान, अनेक उद्योगपतींच्या समस्या सोडण्यामध्ये सरकार अयशस्वी ठरल्यामुळं सरकार कुठंतरी लोकांना दिशाभूल करून धार्मिक तेढ निर्माण करून या ठिकाणी हिंदूंची मतं जास्तीत जास्त कशा आपल्याला पडतील म्हणून हा कुटीर उद्योग सरकारने सुरू केलेला आहे.
धन्यवाद.